आता दूध विक्रेत्याकडून दूध घेत असाल तर सावधान, कारण अमरावतीच्या एम I D C परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अमरावतीच्या एम I D C परिसरामधील फोर लेन बायपासमध्ये प्लॅट नंबर बी फाईव्हमध्ये गुरांना पिण्यासाठी बनवलेल्या पाणवठ्यावरील गुरांचे उष्ट पाणी दुधामध्ये मिसळताना बरेचसे दूध विक्रेते सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये आढळून आले आहे. टू व्हीलरवरील हे दूध विक्रेते दररोज अशा प्रकारे गुरांच्या पाणवठ्यावरील उष्टे पाणी दुधात मिसळताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे असे प्रकार संपूर्ण जिल्ह्यात सुद्धा घडत असल्याचे आता बोलल्या जात आहे. त्यामुळे यावर आता अन्न प्रशासन विभाग काय कारवाई करणार आहे हे पाहणे योग्य ठरणार आहे. त्यामुळे लोकांनी सुद्धा अशा दूध विक्री करणाऱ्यापासून सावधान राहावे, जेणेकरून लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होणार नाही. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.